ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता साई अर्जुनची वाघीण बनून आणि अर्जुनच्या साथीने खुनी साक्षीचा पर्दाफाश करण्यासाठी प्रियाकडून खूप मोठा पुरावा मिळवणार असते आणि ज्यावेळी सायली आणि अर्जुन तो पुरावा घेऊन चैतन्यकडे गेलेले असतात तेव्हाच त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण सायलीने प्रिया आणि साक्षीमधील जे काही चॅटिंग झालेलं असतं त्याचे सर्व काही स्क्रीनशॉट मिळवलेले असतात आणि साक्षी फक्त केसपुरता चैतन्याचा वापर करते, तिचं काही चैतन्यवर प्रेम वगैरे नाही आहे. ही गोष्ट जेव्हा सायली चैतन्यसमोर सिद्ध करते त्याच वेळी चैतन्याला जबरदस्त धक्का बसलेला असतो आणि आपण ज्या साक्षीवरती एवढं जीवापाड प्रेम केलं, तिच्यावरती विश्वास ठेवला, तिनेच आपला विश्वासघात केला हे जेव्हा चैतन्याला समजतं त्याच वेळी चैतन्यसुद्धा साक्षीच्या विरोधात खूप मोठं पाऊल उचलणार असतो आणि अर्जुन सायलीच्या साथीने चैतन्य साक्षी आणि प्रियाला जन्माची अद्दल घडवणार असतो. तर सायली अर्जुनच्या साथीने प्रियाच्या मोबाईलमधील साक्षी आणि प्रियाचे चॅट कसे मिळवणार आणि त्यानंतर ते चॅट चैतन्यपर्यंत पोहोचवल्यानंतर चैतन्य साक्षीच्या नांग्या कशा ठेचणार आणि तिचाच वापर करून तिच्याच आयुष्याची वाट कशी लावणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे कल्पना सायली किचनमध्ये असतात आणि त्याचवेळी विमल मार्केटमध्ये गेलेले असते. तेव्हा अस्मिताला खूप वेळा बोलावून सुद्धा अस्मिता कॉफी पिण्यासाठी येत नसते. तेव्हा आता सायली स्वतःहून अस्मिताकडे कॉफी घेऊन जाण्याचं ठरवते. कल्पनाला हे अजिबात आवडलेलं नसतं, परंतु सायली तिची समजूत काढते आणि अस्मितासाठी कॉफी घेऊन आलेली असते. तर इकडे अस्मिता आणि प्रिया एकमेकीशी फोनवरती बोलत असतात. तेव्हा प्रिया अस्मिताला सांगायला लागलेली असते की हे बघ अस्मिता, आपल्यावरती ना कल्पना मामीला जाम संशय आला आहे आणि अर्जुनने सुद्धा पूर्णाजी घरातील सर्वांसमोर हे पटवून दिलं आहे की सायली स्वतःहून दारू प्यायलीच नव्हती, कोणीतरी तिच्या ज्यूसमध्ये दारू मिक्स केली होती आणि त्यानंतर सायलीने दारूच्या नशेत जो काही धिंगाणा घातलेला होता त्याची व्हिडिओ लीक झाली होती आणि त्यामध्ये सायलीची कसलीही चूक नसल्याचं अर्जुनने सिद्ध करून दाखवलं आहे. त्यामुळे आता जातो तो संशय आपल्यावरती, तेव्हा आपल्याला आता सावध राहावं लागेल आणि आत्ता तुला सांगते की आपण एकही कारस्थान रचायचंच नाही, म्हणजे सायलीच्या विरोधात कोणतंही कटकारस्थान करायचंच नाही. तेव्हा अस्मिता म्हणते असं का बोलतेस तन्वी? तर प्रिया म्हणायला लागते की अगं अस्मिता, तुझ्या डोक्यात एक गोष्ट येते आहे का? जर आपण आता काही कटकारस्थान करायला गेलो तर परत एकदा त्या लोकांचा आपल्यावरती संशय येणार आणि जर आपण अडकलो तर पूर्णाजीचं माहीत नाही, परंतु अर्जुन आणि कल्पना मामी आपल्याला शिक्षा तर नक्कीच देते. तेव्हा अस्मिता म्हणते हो गं तुझं खरं आहे, परंतु तन्वी मला एक सांग की माथेरानला अर्जुन आणि सायलीचा पाठलाग करणं, त्यानंतर तिथून त्यांच्या व्हिडिओ मिळवणं, हे सर्व काही तुला कसं जमलं गं? म्हणजे हे सर्व काही तू कसं मॅनेज केलंस? तेव्हा प्रिया म्हणते की माझी ना एक मैत्रीण होती आणि तिच्या साथीने मी हे सर्व केलं आहे.
परंतु मूर्ख अस्मिता आणि प्रियाला बाहेर सायली आली आहे आणि त्याचं बोलणं ऐकते हे माहितीच नसतं. तर त्यानंतर प्रियाने सक्त ताकीद दिल्याने अस्मितासुद्धा स्वतःच्या तोंडाला कुलूप लावून बसते. तेव्हा इकडे सायलीला समजलेलं असतं की ही प्रिया होती. प्रिया वेश बदलून आमचा पाठलाग करत माथेरानमध्ये आली होती आणि जी काही व्हिडिओ पूर्णाजीपर्यंत पोहोचले आहे त्या कटकारस्थानाच्या मागे तर प्रियाचा हात आहे. आणि हे जेव्हा सायलीला समजलेलं असतं तेव्हा सायली लगेचच अर्जुनकडे धाव घेते आणि अर्जुनला झालेली सर्व काही हकीकत सांगायला लागते आणि म्हणायला लागते की खरं तर अर्जुन सर, आपल्याला माथेरानमध्ये सुद्धा सतर्क राहायला हवं होतं. जेव्हा मी अस्मिताताईला कॉफी द्यायला गेले होते ना, तेव्हा मी प्रिया आणि अस्मिताताईमधलं बोलणं ऐकलं आणि अस्मिताताई स्वतःच्या तोंडून म्हणत होत्या की प्रिया वेश बदलून आपला पाठलाग करत माथेरानमध्ये आली होती आणि तिनेच माझ्या ज्यूसमध्ये दारू मिक्स केली आणि तिनेच आपला व्हिडिओ पूर्ण आजीपर्यंत पोहोचवला. तेव्हा अर्जुनला खूप मोठा धक्काच बसतो आणि अर्जुन म्हणायला लागतो, काय, परंतु तुम्ही हे कसं ऐकलं आणि तुम्ही जे बोलताय? तेव्हा सायली म्हणायला लागते की हो सर, हे अगदी खरं आहे, परंतु आता प्रिया हे सर्व काही कटकारस्थान करून मला त्रास देण्याचा, आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे, हे सर्व काही आपल्याला सर्वांसमोर घेऊन यावं लागेल. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो, परंतु मिसेस सायली, हे सगळं आपण कसं? तर सायली एक भन्नाट प्लॅन तयार करते आणि त्या प्लॅनमध्ये ती अर्जुनला प्रियाशी गोड गोड खोटं वागण्याचं नाटक करण्यासाठी सांगते. तेव्हा अर्जुन लगेचच तयार होतो, कारण अर्जुनला प्रियाच्या मोबाईलमधील पुरावे मिळवायचे असतात. तेव्हा लगेचच अर्जुन प्रियाला फोन करतो आणि प्रियाला अर्जुनचा फोन आला आहे म्हटल्यानंतर प्रिया हुरळून जाते आणि आनंदाने वेडीपिशी होत नाचायला लागते. तर अर्जुनने प्रियाला भेटण्यासाठी बोलवलेलं असतं आणि ज्यावेळी अर्जुन प्रिया दोघेही भेटलेले असतात तेव्हा प्रिया विचारत असते की अर्जुन, तू नक्की मला कशासाठी भेटायला बोलावलं आहे? तेव्हा अर्जुन उगाचच खोटं गोड बनण्याचं नाटक करत म्हणायला, काही नाही तन्वी, अगं मी सायलीची समजूत काढली आणि तिला म्हणालो की तन्वी माझी बालपणापासूनची मैत्रीण आहे ना, मला असं वाटायला लागलं की निदान पूर्णाजीसाठी तरी आपण आपली मैत्री कायम ठेवूयात. मला मान्य आहे की सायली माझी बायको आहे, परंतु तिची समजूत काढली आहे आणि तिला आता कसलीही हरकत नाही आहे, त्यामुळे आपण फ्रेंडशिप करू शकतो. तेव्हा प्रियाला आनंदाचा धक्काच बसतो आणि त्यानंतर अर्जुन आणि प्रिया दोघेही सतत कित्येक दिवस तर भेटत असतात आणि अर्जुन फक्त प्रियाशी गोड वागण्याचं बोलण्याचं नाटक करत असतो. तर त्यानंतर एका हॉटेलमध्ये दोघेही भेटतात आणि जेव्हा त्या रिसॉर्टमध्ये गेल्यानंतर प्रिया वॉशरूमला गेलेली असते तेव्हा प्रियाचा मोबाईल तिथेच राहिलेला असतो आणि अर्जुन पाहतो तर मोबाईल ओपनच असतो आणि प्रियाने पालथा मोबाईल ठेवलेला असतो. तेव्हा अर्जुन लगेचच मोबाईल घेतो आणि तिच्या व्हॉट्सअप चेक करायला लागतो. तेव्हा अर्जुनच्या समोर जे दृश्य येतं ते पाहून अर्जुनला खूप मोठा धक्काच बसतो, कारण ते अर्जुनच्या समोर प्रिया आणि साक्षीचे चाट आलेले असतात. अर्जुन लगेचच त्याचे चाटचे फोटो काढून घेतो आणि अर्जुन पटकन प्रियाचा मोबाईल आहे तसा ठेवतो आणि शांतपणे आपल्या मोबाईलमध्ये पाहतो. परंतु मूर्ख प्रियाला माहितीच नसतं की अर्जुनला सर्व काही सत्य समजलेलं आहे आणि अर्जुन त्यावेळी त्याला भयानक राग आलेला असतो, परंतु तो सर्व काही शांततेनं घेतो. आणि त्यानंतर जेव्हा अर्जुन घरी आलेला असतो तेव्हा जे काही सायलीला सांगतो तेव्हा सायलीच्या पायाखालची सुद्धा जमीन सरकते आणि अर्जुन प्रिया आणि साक्षीमधलं चॅट सायलीला दाखवतो. तर त्यामध्ये साक्षीने प्रियाला लिहून पाठवलेलं असतं, ती फक्त चैतन्याचा वापर करते आहे केसपुरता, अन्यथा साक्षीचं काही चैतन्यावर प्रेम वगैरे नाही आहे. तिला फक्त या केसमधून बाहेर पडायचं आहे आणि तिला चैतन्य नावाचा बळीचा बकरा चांगलाच त्याच्या हाती लागला आहे. आणि जेव्हा हे चॅट सायली पाहते तेव्हा सायली म्हणायला लागते अर्जुनला की आपण लवकरात लवकर जाऊन चैतन्य भाऊजींना हे सर्व काही सांगायला पाहिजे. आपल्याला हा पुरावाच मिळाला आहे, आता आपल्याला शांत बसून चालायचं नाही सर. जितक्या लवकर आपण चैतन्य भाऊजींना या प्रकरणातून बाहेर काढू शकतो तेवढ्या लवकर काढायला पाहिजे, कारण ती साक्षी, महिपती शिकरे ही लोकं चांगली लोकं नाही आहेत. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो, मी समजून घेऊ शकतो मिसेस सायली, आता जे कुणालच्या बाबतीत झालं ते मला चैतन्याच्या बाबतीत होऊच द्यायचं नाही आहे, नाहीतर अन्यथा माझा माणसांवरचा सुद्धा विश्वास पूर्णपणे उडून जाईल. तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही चैतन्याची भेट घेण्यासाठी गेलेले असतात. तेव्हा चैतन्य जेव्हा अर्जुनला पाहतो तेव्हा अर्जुनला पाहून चैतन्य खूपच खुश होतो. तर अर्जुनला चैतन्य म्हणायला लागतो की चैतन्य, अर्जुन तू इथे कसा का? तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की तुझे डोळे उघडण्यासाठी आलो आहे. तुला त्या साक्षीवर खूप विश्वास आहे ना तुझा, आणि तिच्यावरती जीवापाड प्रेमसुद्धा करतोस आणि मला ठणकावून सांगितलं होतं की तिला तुझ्याशी लग्न करायचं आहे वगैरे, परंतु चैतन्य आता जे काही पुरावे मी आणले आहेत ना ते पुरावे जर मी तुला दाखवलं तर तुलासुद्धा खूप मोठा धक्का बसेल आणि ती साक्षी किती नीच आणि नालायक मुलगी आहे हे तुला लवकरात लवकर लक्षात येईल. तेव्हा चैतन्य म्हणत असतो की अर्जुन, मला असं वाटतं की तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. अरे खरंच साक्षीचं माझ्यावरती जीवापाड प्रेम आहे. गेले कित्येक दिवस आम्ही भेटत होतो, एकत्र राहिलो आहोत आणि मला असं वाटतं की साक्षी खरंच तिच्या वडिलांसारखे नाही आहे रे. तेव्हा अर्जुन हसायला लागतो आणि सायलीसुद्धा. तर चैतन्याला काहीच समजत नसतं. तेव्हा अर्जुन म्हणतो ठीक आहे, आता पुरावा दाखवल्यानंतरच तुला सर्व काही कळेल. आणि अर्जुन लगेचच प्रिया आणि साक्षीचे चॅटिंग चैतन्याला दाखवतो. त्यावेळी चैतन्य जेव्हा ते दृश्य पाहतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि अर्जुन सायली एकमेकांकडे पाहायला लागतात. तर चैतन्य त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलेलं असतं आणि चैतन्य म्हणायला लागतो, परंतु अर्जुन, साक्षी असं कसं काय करू शकते रे? मी तर तिच्यावरती एवढं जीवापाड प्रेम केलं होतं, ती मला असा धोका नाही देऊ शकत. तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही समजूत काढत म्हणायला लागतात की चैतन्य जसं दिसतं तसं अगदी नसतं, तुला हे लवकरात लवकर समजायला हवं होतं. तर सायली म्हणायला लागते की चैतन्य भाऊजी, मधुभाऊंची केस चालू आहे आणि त्या निमित्ताने अर्जुन सरांनी कोर्टामध्ये किती सारे पुरावे साक्षीच्या विरोधात सादर केले आहेत आणि ते सुद्धा तुमच्या लक्षात आलं नाही का? तुम्ही असे कसे काय तिच्या जाळ्यात अडकू शकता आणि तुम्ही आम्हाला याची कसलीही कल्पना दिली नाही. तेव्हा चैतन्य ढसाढसा रडायला लागलेला असतो आणि म्हणायला लागतो, मी तर तिच्यावरती खरंच जीवापाड प्रेम केलं होतं. परंतु सायली म्हणायला लागते, प्रेम तर माणसावर प्राण्यावर केलं जातं ना, एका दगडावर नाही. आणि साक्षी खरोखरची दगड आहे. तुम्हाला परत काही झालं गेलं तर तिला काही फरक पडणार नाही, ती फक्त तुमचा उपयोग करून तुम्हाला सोडून देईल. तेव्हा अर्जुन चैतन्याचा हात हातात घेतो आणि त्याचे डोळे पुसत म्हणायला लागतो की चैतन्य, आपल्या कुणालच्या बाबतीत जे काही झालं ते तुला माहिती आहे ना?
मला आता तुलासुद्धा दुसरा कुणाल बनू द्यायचं नाही आहे आणि म्हणूनच मी लवकरात लवकर पाऊल उचलून त्या खोटारड्या साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा केले आहेत. तेव्हा चैतन्य चिडतो आणि आत्ताच्या आत्ता जाऊन त्या साक्षीला जाब विचारतो असं म्हणायला लागतो. तर चैतन्याला अर्जुन थांबवतो आणि म्हणायला लागतो की अर्जुन, चैतन्य इथेच थांब, तू आता कोणतंही पाऊल उचलणार नाही आहेस आणि काहीही करायचं नाही आहे, कारण तुला माहिती आहे का ती साक्षी लगेचच कशी पलटते हे तू कोर्टामध्ये पाहिलं आहे आणि ती लोकं काही चांगली लोकं नाही आहेत. मला असं वाटतं की कदाचित आपल्याला या प्रकरणाचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. तेव्हा अर्जुनाने चैतन्य आणि सायलीला काहीच समजलेलं नसतं. तर अर्जुन म्हणायला लागतो की जी खेळ साक्षी आपल्यासोबत खेळली आहे ना, अगदी तोच खेळ आपण आता तिच्या विरोधात रचायचा. तेव्हा सायली म्हणते, परंतु काय करायचं आहे सर, तुमच्या डोक्यामध्ये नक्की काय चालू आहे? तर अर्जुन चैतन्याला म्हणायला लागतो की आता जे काही तुमचं चाललं आहे प्रेम प्रकरण वगैरे, म्हणजे जसं अगदी ज्याप्रमाणे तू पूर्वीच तिच्याशी वागत होता, बोलत होता, अगदी त्याचप्रमाणे तसाच राहा आणि हळूहळू तिच्या विश्वास संपादन कर आणि त्यानंतर हळूहळू गुपचूपपणे तिच्याकडून पुरावे काढून घे आणि हे जर तू केलं ना तर तू त्या साक्षीला सजाही देऊ शकतो आणि त्याचबरोबर आपल्याला मधुभाऊंच्या केसमध्ये खूप सारी मदतही होऊ शकते. तर अखेर आता अर्जुन आणि सायलीने चैतन्याची ढाल बनून खोटारड्या साक्षीचा कपटी खुनी चेहरा अखेर चैतन्याच्या समोर आणलेला असतो. आता चैतन्य अर्जुन आणि सायलीची साथ घेऊन साक्षीला तिच्या कर्मांची शिक्षा कशी देणार आणि त्यानंतर तिचा चांगलाच बँड कसा वाजवणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.